सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.
सकळ देवाचे दैवत, सकळ देवाचे दैवत,
सकळ देवाचे दैवत, सकळ देवाचे दैवत,
सकळ देवाचे दैवत, सकळ देवाचे दैवत,
सकळ देवाचे दैवत, सकळ देवाचे दैवत.
उभे आसे रंगनाथ, उभे आसे रंगात, माझे लोटा माझे बाप, रंग लोटा माझे बाप.
उभे आसे रंगनाथ, उभे आसे रंगनाथ, रंग लोटा माझे बाप, रंग लोटा माझे बाप.
सकळ देवाचे दैवत, सकळ देवाचे दैवत,
सकळ देवाचे दैवत, सकळ देवाचे दैवत.
उभे आसे रंगात, उभे आसे रंगात, रंग लोटा माझे बाप, रंग लोटा माझे बाप.
उभे आसे रंगात, उभे आसे या रंगात, रंग लोटा माझे बाप, रंग लोटा माझे बाप.
शुद्ध भाव खरे माप, शुद्ध भावे, शुद्ध भावे खरे माप, शुद्ध भावे, शुद्ध भावे, शुद्ध भावे खरे माप, शुद्ध भावे, शुद्ध भावे खरे माप. अ ना अ ना ना अ शुद्ध शुद्ध भावे, शुद्ध भावे, शुद्ध भाव खरे माप, शुद्ध भाव, शुद्ध.
शुद्ध भाव खरे माप, शुद्ध भावे खरे माप, शुद्ध भावे खरे माप, शुद्ध भावे खरे माप, रंग माझे बाप, रंग लोटा माझे बाप.
शुद्ध भावे खरे माप, शुद्ध भावे खरे माप, शुद्ध भावे खरे माप, शुद्ध भावे खरे माप. शुद्ध भावे खरे माप,
शुद्ध भावे खरे माप, शुद्ध भावे खरे माप, रंग लोटा माझे बाप, रंग लोटा माझे बाप.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज
की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान
की जय,
पवन सुत हनुमान
की जय,
सियावर रामचंद्र भगवान
की जय,
समर्थ सद्गुरु श्री गजानन
महाराज की जय.
नम पार्वती पते हर हर
विठ्ठल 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 विठ्ठल.
सर्वेष्वारंभकारेषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः देवादिशन्तु न सिद्धि ब्रह्मेशान जनार्दनः. विश्वेशं माधवं दुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गंगा भवानीं मणिकर्णिकां विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरा सरस्वतीं प्रणम्यादो सर्वकार्यार्थ सिद्धये. वर्णानाम् अर्थसंगानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेद विभागिनी व्योमवद्व्याप्त देहाय दक्षिणामूर्तये नमः. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
सकळ देवाचे दैवत उभे असे रंग आत, रंग लुटा माझे बाप, शुद्ध भावे खरे माप. रंग लुटला बहुती शुक नारदादि संती, रंग लुटा माझे बाप, शुद्ध भावे खरे मा. तुका लुटिता हे रंग, साह्य झाला पांडुरंग, रंग लुटा माझे बाप, शुद्ध भावे खरे माप. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची या,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची,
त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने दाने कथेचा विस्तारो.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु दास तो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु, दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, कृपादाने कथेचा विस्तार,
कथेचा विस्तार, कथेचा विस्तार.
देवाधिदेवा जगत्रय जीवा परिसावी केशवा विनंती माझी, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. ज्ञानेशो भगवान विष्णु निवृत्तीर भगवान हरहा, सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दया, तुमचा अनुग्रह. पावन झालो चराचरी झालो, चराचरी झालो चराचर.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो.
आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिले म्या. आता वंदुरंग भूमिका कीर्तनी उभे होती लोका, टाळ मृदुंग श्रोते देखा तया माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबड्या बोला, अज्ञान म्हणुनी आपुलिया बाळा, चालवी सकळा नामा म्हणे. मस्तक हे पायावरी वार करी संतांच्या, मस्तक हे पायावरी टाळ करी संतांच्या, मस्तक हे पायावरी गाव करी संतांच्या. विठ्ठला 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 विठ्ठला.
सकळ देवाचे दैवत उभे असे रंगा आत, रंग लुटा माझे बाप, शुद्ध भावे खरे माप. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्त स्थळी अकारण करुणा वरुणालय भक्तवत्सल करुणा निधान जगदाधार अखिल कोटी ब्रह्मांड नायक विश्वव्यापक रुक्मिणी प्राण संजीवन भगवान श्री पंढरीश परमात्मा जगद जननी आई रुक्मिणी माता माऊली महावैष्णव अखंड कैवल्य तेजोनिधी संत श्रेष्ठ श्री गुरु ज्ञानोबाराय वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी झळकणारे वैराग्याचे महामेरू जगद्गुरु श्रीमंत संत तुकोबाराय, ज्यांच्या प्रेरणेने वारकरी संप्रदायामध्ये लाखो करोडो कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, वादक, गायक संप्रदायाची तत्वे पाळणारी निर्माण झालेली आहेत. त्याला एकमेव कारण म्हणजे स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज आदी करून सर्व विश्वाला पावन पवित्र करणारी जी अधिकारी संत परंपरा आहे, ज्यांनी मनुष्य देह प्राप्त केला पण संपूर्ण आयुष्य केवळ परमार्थाकरता जगले. शुद्ध सात्विक परंपराची जे काही संप्रदायाची ज्योत आहे, परंपरा आहे, ते तुमच्या आमच्या कल्याणाकरता, उद्धाराकरता या घोर अशा कलियुगाच्या अंधकार रूपी अज्ञानातून निसटण्याकरता हा 7 दिवसाचा पवित्र यज्ञ उत्सव आमच्याकरता साधू संतांनी निर्माण केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जर जीवनामध्ये तुम्ही साधन करू इच्छित असाल तर तुकोबाराय म्हणतात तो जीवनातला केवळ श्रम आहे, केवळ परिश्रम आहे. जीवनामध्ये काही गोष्टी प्राप्त करण्याकरता माणूस सतत धडपड करत असतो आणि धडपड एकाच गोष्टीची आहे, माझ्या जीवनामध्ये मी कमावलेली वस्तू मला शेवटपर्यंत सुख देईल ही अपेक्षा प्रत्येकाच्या जीवनात आहे. पण वस्तुस्थिती जीवनाची अशी आहे, जी वस्तू सुखाकरता कमावता ती काही काळ सुख देते आणि काही काळ इतका त्रास होते त्या वस्तूपासून का मग पश्चाताप होते, फालतू घेतली. आहे का नाही? 50 लाखाची गाडी तोपर्यंत चांगली वाटते जोपर्यंत रोग नसते. ज्या दिवशी मुळव्याध होते त्या दिवशी समजते सिटीवर बसल्यावर कसं वाटते. मी कशाकरता बोलतो? वस्तू जवळ असणारा माणूस सुखी नाही, जवळ असलेल्या वस्तूचा उपयोग घेत असेल तर तो जगातला एक नंबरचा सुखी. विठाला विठाला.
किती पोळ्या जेवतो हे महत्वाचं नाही, जेवल्यानंतर पचते किती हे महत्वाचं आहे ना. जेवणारे तर भरपूर पाहिले, काही काही इतके जेवणारे का 3 पंक्ता होतात पण हे उठत नाही. मग शेवटी काय आडवा तिडवा पसरते, तो कीर्तनातही नाही कोण्या काकड्यातही नाही, म्हणजे खाऊन पचवतात मग काही काही लोक. मी म्हणतो मग एवढं फिरल्यापेक्षा पचण्यासाठी आधीच लिमिटेड खाल्लं तर काही वैयक्तिक काय. रोग झाल्यावर लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा रोग व्हायच्या आधी जर नियम पाळले तर काही बिघडत नाही. ठाला विठाला. आणि मनुष्य जीवन हे शिस्तबद्ध आहे, याच्यामध्ये एकही गोष्ट बेशिस्त नाही, लक्षात ठेवा. देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
तोय झाला फाटा बाधिकेचा,
झाला फाटा बाधिकेचा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह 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 भजना गोमटा.
जय हो.
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
ज्ञानेश्वरीतली.